राजकारण, शेती, शिक्षण आणि गावगाडा सगळ्या बातम्यांचं एकच ठिकाण, बीड युवा.
राज्यभरात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या निकालांची उत्सुकता असताना राजकारणातून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. मूळ राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांची प्रकृती खालावल्याची माहिती मिळत आहे. बारामती येथील त्यांच्या गोविंदबाग निवासस्थानातून ते पुण्याच्या दिशेने रवाना झाले असून त्यांना उपचारासाठी दाखल केलं जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार यांची तब्येत ठीक नसल्याचं सांगण्यात येत आहे.
तर दुपारी 3:30च्या सुमाराला शरद पवार यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून त्यांनी अनेक सार्वजनिक कार्यक्रम टाळले होते. मात्र अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर त्यांनी पुन्हा जनतेच्या भेटीगाठी सुरू केल्या होत्या.
बारामतीमध्ये होते शरद पवार आणि गेल्या काही दिवसांमध्ये
गेल्या आठवड्यात सलग 3 दिवस ते अजित पवार यांचे निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटीत होते.
शरद पवार आणि गेल्या काही दिवसांमध्ये व्यस्त त्यांच्या शेड्यूलमुळे त्यांना एक्झर्शन झालं अशी प्राथमिक माहिती मिळते आहे आणि त्याच्यामुळे त्यांना श्वसनाचा त्रास जाणवू लागला.
या काळात झालेल्या प्रचंड दगदगीचा त्यांच्या तब्येतीवर परिणाम झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. शरद पवार यांना सध्या खोकला आणि कफचा त्रास असून त्यामुळे श्वास घेण्यास अडचण येत असल्याचं सांगण्यात येत आहे.
बारामतीमध्ये डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली आणि त्यानंतर त्यांना पुण्यात
खबरदारी म्हणून त्यांनी मास्क लावून वेगळ्या गाडीने पुण्याकडे प्रवास केला आहे. सकाळपासूनच डॉक्टरांचे पथक गोविंद बागेत दाखल झालं होतं. सुमारे तासभर वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी शरद पवार यांना पुढील उपचारांसाठी पुण्यात जाण्याचा सल्ला दिला.
डॉक्टर रुबी ग्रँट्स आहेत ते आणि त्यानंतर त्यांनी त्यांना तातडीनं पुण्याला रुबी हॉस्पिटलला यायचा सल्ला जो आहे तो डॉक्टरांनी कार्यकर्ते जे आहेत,
शरद पवार यांना पुण्यातील प्रसिद्ध रुबी हॉल क्लिनिकमध्ये दाखल करण्यात येणार आहे. त्यांच्यासोबत कन्या सुप्रिया सुळे देखील उपस्थित आहेत. अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर राज्यभरातून नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते बारामतीत येत आहेत.
कार्यकर्ते आपण पाहतोय आणि या सगळ्यांना वरती नेलं जाईल.
सहयोग सोसायटीतून गोविंद बागेपर्यंत गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या या भेटीगाठींमुळे शरद पवार यांना प्रचंड थकवा आल्याचं सांगितलं जात आहे.
SPOचे लोक जे आहेत ते त्यांच्यासोबत करत शरद पवार बाहेर आलेले आपण पाहतोय गाडीतून आणि व्हीलचेअरवरती ते बसतील.
दरम्यान शरद पवार यांच्या प्रकृतीबाबत राज्यभरातून चिंता व्यक्त केली जात असून त्यांच्या लवकर बरे होण्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
या व्हीलचेअरवरून त्यांना वरती दवाखान्यामध्ये नेलं जाईल.